मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 4 म्हणजे नागपूर मित्रांनो, म्हणजे SRPF गट क्रमांक 4, तर या ठिकाणचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. चला तर आपण फायनल कट ऑफ लिस्ट बघूया. तर टॉपर तर आहे 190 मार्काचा मित्रांनो. तर सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीचं बघणार आहे. ओके, चला तर सर्वात अगोदर होमगार्डचा कट ऑफ बघू शकतो मित्रांनो, 200 पैकी 181 कट ऑफ लागलेलं आहे. पोलीस पाल्य 165, अंशकालीन 125, माजी सैनिक 145 लागलेला आहे मित्रांनो. तर 145, 146 ही माजी सैनिकचा कट ऑफ आहे. भूकंपग्रस्त 177, प्रकल्पग्रस्त 172 आणि खेळाडू असेल तर 169 आणि सर्वसाधारणचा कट ऑफ 184 कट ऑफ लागलेला आहे. तर टॉपर तर मी तुम्हाला सांगितलेलं की 190 मार्काचा टॉपर आहे SRPF गट क्रमांक 4. ओके, नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो अनुसूचित जाती म्हणजे SC प्रवर्ग. SC प्रवर्गामध्ये होमगार्डचा कट ऑफ तुम्ही बघू शकता मित्रांनो, 168 होमगार्डचा कट ऑफ आहे. पोलीस पाल्य 159 कट ऑफ आहे. माजी सैनिक 130 कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 154 लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 161 लागलेला आहे. खेळाडू असेल तर 162 लागलेला आहे आणि सर्वसाधारणचं कट ऑफ 175 लागलेलं आहे. तर हे होतं मित्रांनो SC प्रवर्गाचं cut off list. Okay, next पुढचा मित्रांनो अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्ग. ST प्रवर्गामध्ये होमगार्डचा तुम्ही कट ऑफ बघू शकता 158 मार्क लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 145 लागलेला आहे. खेळाडू 161 लागलेला आहे आणि सर्वसाधारण 168 मार्काचा कट ऑफ इथं लागलेला आहे. अनुसूचित जमाती म्हणजे ST प्रवर्गाचा हा कट ऑफ लिस्ट आहे. चला नेक्स्ट पुढचा प्रवर्ग आपण बघणार आहे मित्रांनो. पुढचा प्रवर्ग तुम्ही बघू शकता VJA. VJAसाठी सर्वसाधारणला जागा होते, बाकी कोणाला जागा नव्हते. 178 मार्कचा इथं कट ऑफ लागलेलं आहे. ओके, 178 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो NTB. NTBमध्ये एक्स सर्व्हिसमॅन 144चा कट ऑफ लागलेला आहे, म्हणजे माजी सैनिक सर्वसाधारण 180 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTC. NTC ex serviceman म्हणजे माजी सैनिक 131 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण 176 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. पुढचा प्रवर्ग आहे NTD. NTDमध्ये एक्स सर्व्हिसमॅन म्हणजे माजी सैनिक 144 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण 180 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. ओके, NTDचा. आणि पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो SBC. SBCमध्ये बघू शकता एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ लागलेला 144 आणि सर्वसाधारण 175 मार्कचं इथं कट ऑफ लागलेलं आहे. SBCमध्ये मित्रांनो इथं पण फक्त जागा कमी होते, फक्त ओपन OBCलाच जागा जास्त आहे. पुढचा प्रवर्ग आहे OBC. OBCला तुम्ही बघू शकता जवळपास 58च्या आसपास जागा होते. हां येस, 58च्या आसपास जागा होते. तर इथं होमगार्डचा कट ऑफ बघू शकता 177 मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य 149, होमगार्ड 177, पोलीस पाल्य 149, माजी सैनिक 139चा कट ऑफ लागलेला आहे. भूकंपग्रस्त 152 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 172 मार्काचा कट ऑफ लागलेला, खेळाडू 164 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे आणि सर्वसाधारण 181 मार्कचं इथं कट ऑफ लागलेलं आहे. ओके, तर तुम्ही बघू शकता मित्रांनो OBCला चांगल्या प्रमाणे जागा होते. पुढचा प्रवर्ग आहे EWS. EWSमध्ये बघू शकता मित्रांनो होमगार्डचा कट ऑफ लागलेला आहे, 165 मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. पोलीस पाल्य असेल तर 157 मार्काचा इथं कट ऑफ लागलेला आहे. एक सर्व्हिसमॅन 134 लागलेला आहे. भूकंपग्रस्त 153 लागलेला आहे. प्रकल्पग्रस्त 139 लागलेला आहे. खेळाडू असेल तर 144चं लागलेलं आहे आणि सर्वसाधारण 166 मार्क्स इथं कट ऑफ लागलेलं आहे. EWS आर्थिकदृष्ट्या दुर्बल, ओके, दुर्बल घटक येतो. पुढचा प्रवर्ग आहे मित्रांनो SEBC. SEBCमध्ये बघू शकतो पोलीस पाल्य असेल तर 138, माजी सैनिक असेल तर 138 लागलेला आहे. भूकंपग्रस्त असेल तर 168, प्रकल्पग्रस्त 159, खेळाडू असेल तर 165 आणि सर्वसाधारण असेल तर 172 मार्क्स इथं कट ऑफ लागलेलं आहे. तर अशा प्रकारे SEBCचा पण हा कट ऑफ तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि पुढे जे कट ऑफ लागले नाही सर्व प्रतीक्षा यादी आहे मित्रांनो, वेटिंग लिस्टचा हा कट ऑफ लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट पण जाहीर करता तुम्हाला माहीतच आहे. आता ज्यांची निवड झाली त्यांचे डॉक्युमेंट, परत मेडिकल टेस्टमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर वेटिंगच्या उमेदवारांना घेतली जातात. तर काही उमेदवार गैरहजर पण असतात, त्यांना वारंवार सूचना देऊन देखील ते हजर होत नाहीत, तेव्हा वेटिंगच्या उमेदवारांना चान्स दिली जाते. तर अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. माझं चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for.